जुलैमध्ये जन्म घेणाऱ्या व्यक्तींमध्ये असतात हे विशेष गुण वैशिष्ट्ये, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, जुलैमध्ये जन्मणाऱ्या लोकांचा काही नेम नसतो बरं का. पण नेम नसतो म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे त्यासाठी माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका. मंडळी, जुलैमध्ये ज्यांचा जन्म होतो ना त्यांच्या स्वभावामध्ये आढळणाऱ्या पाच गोष्टींची चर्चा आज आपण व्हिडिओत करणार आहोत. आता तुमच्या ओळखी, तुमच्या घरात, तुमच्या सहवासामध्ये कोणी जुलैमध्ये जन्मणारी व्यक्ती असेल तर तिच्याशी त्या गोष्टी किती टक्के मॅच होतात? आता जुलैमध्ये जन्मणाऱ्या लोकांकडे तुम्हाला माहिती आहे का, जुलैमध्ये जन्मलेल्या लोकांना समजून घेणे हे अत्यंत अवघड काम आहे, कारण ही लोकं अत्यंत गूढ विचारांचे असतात, स्वभावाने मनस्वी असतात, पण त्यांच्या वागण्या बोलण्याचा थांग पत्ताच लागू देत नाही. म्हणजेच खटक खटकेत आनंदी तर घटकेत दुःखी, हावभावनांच्या लाटांवर स्वार होत राहतात असं म्हणतात. याच भावनिक गावेगावामुळे आणि संवेदनशील स्वभावामुळे हृदयाने कोमल असतात बरं का, पण म्हणजे प्रसंगी हळवेसुद्धा असतात. यांच्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट कोणती असते माहिती आहे? आयुष्याकडे बघण्याचा यांचा दृष्टिकोन अत्यंत स्पष्ट असतो आणि त्यामुळे त्यांचं करिअर असेल किंवा त्यांचे जे काही निर्णय आहेत त्या बाबतीत ते अत्यंत ठाम असतात. निर्णय प्रक्रियेत फार काळ न घालवता त्वरित निर्णय घेऊन मोकळे होतात. त्यामुळे कुणासाठी कुणामुळे झुरत बसणे यांच्या स्वभावात नसतं. तसं पाहिलं तर एक प्रकारे ही गोष्ट चांगलीच आहे, कारण यांच्या या स्वभावामुळे कुठल्याही प्रकारच्या मानसिक तणावापासून ते मुक्त राहतात. कुठे काय, किती, कसं बोलावं हे जुलैमध्ये जन्मणाऱ्या लोकांकडून शिकावं. स्वभाव तसा चंचल असतो यांचा, पण रागाच्या बाबतीत म्हणाल तर जन जमदग्नीचा अवतार जरी हे असले ना तरीसुद्धा राग अर्ध्या तासात शांत होतो. काही काळातील लोक राग विसरून जाऊन इतके सरळ वागतात की जसं काही घडलं नाही. यांच्याकडे बघून बाकीच्यांना आश्चर्य वाटेल की लोक घरच्यांची प्रिय असतात. त्यांच्या ठाई असलेल्या प्रतिभेमुळे मित्रपरिवारातही ते हवेहवेसे वाटतात. यांच्या स्वभावामध्ये मुसद्दीपणा असतो, पण जरा स्वार्थीपणाकडे सुद्धाही लोक कधीकधी झुकतात. स्वार्थापुरतं दुसऱ्यांना वापरून घेताना सुद्धा दिसतात. आता हे ऐकून जुलैमध्ये ज्यांचा जन्म झाला आहे त्यांना थोडंसं वाईट वाटेल कदाचित, पण जे लोक त्यांच्या कामाचे नसतात ते यांच्याशी मैत्रीही ठेवत नाहीये आणि ओळखही ठेवत नाही. हे तर खरं. आता जसं चांगल्या गोष्टी सांगतोय तसं दोषही सांगायला हवेत की नाही, की लोक कामात तर तर्फेच असतात, पण यांचा आळस यांना नडतो.
मनात आणलं तर हवं ते सहज मिळू शकतात, पण त्यासाठी आधी आळस तर सोडायला हवा ना. या महिन्यात जन्मलेले लोक साधारणपणे खेळाडू किंवा व्यावसायिक म्हणून ओळख बनवतात. शेअर मार्केटमध्ये यांना चांगला रस असतो बरं का, आणि तसा लाभही त्यांना मिळतो. त्यामध्ये व्यावहारिक गणितात कच्चे असले तरी नातेसंबंधाची गणितं अतिशय उत्कृष्टपणे सांभाळतात. पैशांची कमतरता कधीतरी यांना जाणवत नाही. पैसे खर्च करताना हे फार विचारही करत नाही. यांना उच्च राहणीमान आवडतं. व्यक्ती पारख करण्याची यांच्याकडे अत्यंत चांगली क्षमता असते आणि त्यामुळे यांची फसवणूक सहसा होत नाही. एकवचितच कोणाच्या प्रेमात पडतात आणि ज्यांच्याशी नातं जोडतात ते निभावतात. जोडीदार फसवणूक करत असेल तर लगेच सावध होतात. या लोकांच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे त्यांना दुसऱ्याला आकर्षित करण्यासाठी तसेच विशेष प्रयत्न करावे लागत नाही. प्रेम मिळवण्याच्या बाबतीत हे भाग्यवान ठरतात. जुलैमध्ये जुलै महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना समाजसेवेची आवडही दिसून येते बरं का. त्यात यश आणि लौकिक देखील प्राप्त होते, कारण याचा लोकसंग्रह ही भरपूर असतो. ही लोकं अपयशाने खचून जात नाही, हे आणखीन एक चांगली गोष्ट. कितीही कठीण प्रसंग असो धैर्याने तोंड देतात. त्यांच्या ओठावरचं हसू तसूवरही कमी होऊ देत नाही. सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे यांच्या मनात काय सुरू आहे याचा समोरच्याला अंदाजच लागत नाही. यशस्वी आणि समाधानी आयुष्य हे यांच्या कर्माने जगतात. मंडळी, आता या महिन्यात जन्मलेल्या काही प्रसिद्ध व्यक्तींची नावं बघूया. Devendra Fadnavis, Uddhav Thackeray, Ajit Pawar, Priyanka Chopra, Mahendra Singh Dhoni, Dalai Lama, Azim Premji, P V Sindhu, J R D Tata आणि सोनू निगम. तर मंडळी, असे असतात जुलैमध्ये जन्मणारे लोक. आता जर तुमच्या घरात, तुमच्या ओळखीत, तुमच्या सहवासात किंवा तुम्ही स्वतः जुलैमध्ये जन्मलेले कोणी आहे का पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. कारण की माझ्या घरामध्ये तर आहेत माझे स्वतःचे मिस्टर आणि माझ्या मोठ्या नणंदबाई, हे दोघंही जुलै महिन्यामध्ये जन्मलेले आहेत आणि मी जसे व्हिडिओ सांगितले, व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे त्यांचेही स्वभाव तसेच आहेत. जर तुमच्याही घरात जर कोणी जुलै महिन्यामध्ये जन्मलेलं असेल आणि त्यांच्याही जर स्वभावामध्ये स्वभावामध्ये आणि व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टींमध्ये जर साम्य असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.